नमस्कार, मी गिरीश निकम. साम रिपोर्टमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अनेक महत्त्वाच्या राजकीय बातम्यांचा वेध आपण घेणार आहोत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाचा राजकीय रिपोर्ट. मुख्यमंत्री Eknath Shinde च्या नाराजीच्या चर्चा समोर येत असतानाच आता काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांनी शिंदेंना बाजूला सारून शिवसेनेत नवा उदय होण्याचे संकेत दिलेत. त्यावरचाच हा विशेष रिपोर्ट.
महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा भूकंप. भूकंपाचा केंद्रबिंदू कोयना दरेखोऱ्यात. शिंदेंना डावलून शिवसेनेत नवा उदय. शिवसेनेच्या बंडानं महाराष्ट्राच्या राजकारणात झालेल्या भूकंपाला 2.5 वर्षही पूर्ण झालेली नाहीत. तोच आता पुन्हा तसाच भूकंप होणार असल्याचा दावा विजय वडेट्टीवार आणि संजय राऊत यांनी केला आहे. यावेळेस भूकंपाचा केंद्रबिंदू असणार आहे कोयना खोऱ्यातील दरे हे गाव आणि याचे हादरे शिंदे गटाला बसतील असे संकेतच वडेट्टीवार यांनी दिले आहेत. तर शिंदे गटाचे 20 आमदार उदय सामंतांसोबत असल्याचं सांगत संजय राऊतांनीही खळबळ उडवून दिली आहे.
उद्धवजींना संपवून शिंदेजींना आणलं, शिंदेजींना संपवून उद्या नवीन एक उदय पुढे येईल. तो उदय कुठला असेल त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न होईल. उद्याचा शिवसेनेचा नवा उदय तिसरा तो तुम्हाला दिसेल, ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. कारण काही उदय दोनही डग्यावर हात मारू नयेत आणि बरोबर संबंध इतके सुंदर करून ठेवलेले आहे, ते उदयासाठीच आहे.
उदय सामंत ह्यांच्याबरोबर माझ्या माहितीप्रमाणे 20 आमदार आहेत. 20 ही माझी माहिती आहे. 20 आमदार आहेत. जेव्हा Eknath Shinde रुसले होते सरकार स्थापन करताना मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच हा उदय होणार होता, तेव्हाच हा उदय करण्याचं निश्चित झालं होतं. पण Eknath Shinde सावध झाले आणि झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवली.
या भूकंपाच्या संकेताची दखल घेत दावोसमध्ये असलेल्या उद्योगमंत्री उदय सामंतांनी राऊत आणि वडेट्टीवारांचा दावा फेटाळून लावला. हे आपल्याला संपवण्याचं षडयंत्र असल्याचं उदय सामंत यांनी म्हटलंय.
तुम्ही देखील भाजपमध्ये येण्यासाठी देवेंद्रजी फडणवीसना किती वेळा भेटला याची पूर्ण माहिती माझ्याकडे आहे. परंतु मी काही राजकीय एथिक्स पाळतो आणि राजकीय एथिक्स पाळत असल्यामुळं मी कधी वैयक्तिक बदनामीकारक टीका करत नाही. परंतु एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातल्या राजकीय कार्यकर्त्याला संपवण्यासाठी असं फालतू षडयंत्र कोणी करू नये, हीच माझी सूचना आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा सांगतो की जे वक्तव्य संजय राऊत आणि विजय वडेट्टीवार यांनी केलं हे धादांत खोटं आहे, हे निषेध करण्यासारखं आहे, त्याचा मी निषेध करतो.
राज्यात महायुतीच्या विजयानंतर आधी मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी आणि नंतर उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्यावरून Eknath Shinde हे नाराज असल्याची चर्चा रंगली होती. त्यावेळेस एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं यासाठी शिंदे गटाच्या आमदारांनी दबावतंत्र वापरलं होतं. त्याचं सारथ्य उदय सामंत करत असल्याचं चित्र समोर आलं होतं. त्यामुळे सध्या भाजप आणि Eknath Shinde यांच्यात सुरू असलेल्या धुसफुशीमुळे भाजप उदय सामंतांना ताकद देण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे शिंदेंना डावलून शिवसेनेची कमान उदय सामंतांकडे सोपवली जाणार का याकडेही लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.
आता माजी खासदार राहुल शेवाळे यांनी केलेल्या दाव्याकडे वळूया. राज्यात पुन्हा एकदा राजकीय भूकंप होणार का अशी चर्चा सुरू झाली आहे, कारण शिवसेनेचे माजी खासदार राहुल शेवाळे यांनी याबाबत मोठा दावा केलाय. 23 जानेवारीला राज्यात मोठा भूकंप होईल असं वक्तव्य शेवाळे यांनी केलंय. ठाकरे आणि काँग्रेसचे आमदार संपर्कात असल्याचा दावा शेवाळे यांनी केलाय.
23 जानेवारीला एक मोठा स्फोट होण्याची शक्यता आहे, एक राजकीय भूकंप होण्याची शक्यता आहे. म्हणून आपल्या पक्षाचं अस्तित्व टिकवण्याकरता, आपल्या पक्षातल्या आमदारांना टिकवण्याकरता अशा बातम्या वडेट्टीवार आणि संजय राऊत पसरवत आहेत. काँग्रेसचे काही आमदार आणि उबाठाचे आमदार हे शिवसेनेमध्ये प्रवेश करण्याकरता इच्छुक आहेत. त्यांची संख्या 15-10 अशा संख्येवर आहेत आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी आपला पक्ष फुटू शकतो. आपल्या पक्षाचा अस्त दुसऱ्याच्या उदयापेक्षा स्वतःच्या अस्ताची काळजी घ्या. आपल्या पक्षाचा अस्ताची आता वेळ आलेली आहे, त्यामुळे हा पक्षाचा अस्त होऊ नये म्हणून हा 23 जानेवारीला जो राजकीय भूकंप होणार आहे.
शेवाळ्यांच्या दाव्यावर आता विरोधकांच्या काय प्रतिक्रिया आपण ते पाहूया. राहुल शेवाळ्यांचा आकडा चुकतोय अशा शब्दात राजकीय भूकंपाच्या दाव्याची संजय राऊतांनी खिल्ली उडवली. तर शेवाळ्यांच्या वक्तव्याला महत्त्व देत नाही असं काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
25 खासदार असतील आमचे आणि 45 आमदार असतील, ते त्यांचा आकडा चुकतो आहे शेवाळ्यांचा, काहीतरी गडबड आहे. म्हणून मी म्हणतो की या शिंदे गटाच्या सगळ्या लोकांनी कुंभमेळ्यात जाऊन ध्यानधारणा करणं गरजेचं आहे. मोदींनी त्यांची व्यवस्था केली आहे, ज्यांचं मानसिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे.
असं हे कोणी 15 कोणी 25, आता शेवाळे कुठे आहेत, शेवाळे कोण आहेत, शेवाळेंना काही बूड आहे का की त्यांच्या बुडाला शेवाळच आहे? त्यामुळं अशा बेसलेस वक्तव्याला आम्ही फार काही महत्त्व देत नाही. आणि संख्या कमी आहे, लढाईची जिद्द आहे, आम्ही लढत राहू आणि जनतेच्यासाठी विरोधी म्हणून सरकारवर नियंत्रण आणि अंकुश ठेवण्यासाठी आमची भूमिका आम्ही प्रामाणिकपणे पार पाडत राहू.
आता पालकमंत्री पदाच्या वादाकडे. सत्ता स्थापनेच्या महिनाभरानंतर पालकमंत्री पदाच्या नियुक्त्या करण्यात आल्या. मात्र काही ठिकाणी नियुक्त्यांना स्थगिती देण्याची महायुतीवर नामुष्की ओढवली आहे. नेमकं काय झालं महायुती, कुणामुळे वाद पेटला आणि कुणाला मिळणार नवं पालकमंत्री पद, यावरचा हा विशेष रिपोर्ट. पालकमंत्री पदावरून महायुतीतला वाद चव्हाट्यावर. नाशिक रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती. रायगडवर शिवसेनेचा, नाशिकवर राष्ट्रवादीचा दावा. गुलाबराव पाटलांनी जाहीरपणे ही नाराजी बोलून दाखवल्यानंतर पुढच्या काही तासात रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली. रायगडच्या पालकमंत्रीपदी राष्ट्रवादीच्या अदिती तटकरेंची नियुक्ती करण्यात आली. मात्र अपेक्षेप्रमाणे शिवसेनेच्या भरत गोगावलेंनी उघडपणे तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यांच्या कार्यकर्त्यांनी तर थेट रास्ता रोकोच केला. त्यामुळे हा वाद अधिकच पेटला. त्यावर रस्ते रोखण्याची आमची संस्कृती नसल्याचा टोला लगावत मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं सुनील तटकरेंनी सांगितलं. तर अपेक्षा ठेवण्यात गैर काय असा सवाल करत गोगावल्यांच्या दावेदारीचं उपमुख्यमंत्री Eknath Shinde ंनी जोरदार समर्थन केलं.
आम्ही सगळेजण सुसंस्कृत आहोत. विचाराच्या माध्यमातून वागणारा आम्ही सगळेजण असल्यामुळे रस्त्यावरती उतरून राष्ट्रीय महामार्गाची ट्रॅफिक अडवून टायर जाळणं वगैरे विषय आमच्या संस्कृती आयुष्यात कधी बसलेले नाही आहे. त्यामुळे राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांजवळ चर्चा करणं, आवश्यकता लागली तर आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादाही बोलतील, आदरणीय Eknath Shinde साहेबांच्या जवळसुद्धा या विषयावरती चर्चा होईल आणि त्याच्यातला जो काय निर्णय असेल त्या निर्णयाच्या बाबतीमध्ये सर्वजण समाधानी असतील.
नाही, शेवटी काय अपेक्षा करणं वावगं काय? शेवटी त्यांनी अनेक वर्ष रायगडमध्ये काम केलंय. म्हणजे अपेक्षा ठेवणं, मागणी करणं त्याच्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. त्यामुळे महायुती जी आहे, मी आहे, आमचे मुख्यमंत्री आहेत आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री, आम्ही बसून त्याच्यावर मार्ग काढू.
तर दुसरीकडे नाशिकमध्येही पालकमंत्री पदाचा घोळ सुरू झालाय. गिरीश महाजन यांच्या पालकमंत्री पदाला स्थगिती दिल्यानंतर राष्ट्रवादीचे मंत्री माणिकराव कोकाटे यांनी नाशिकवर दावा ठोकलाय. जिल्ह्यात सर्वाधिक आमदार असल्यामुळे पालकमंत्रीपद राष्ट्रवादीला देण्याची मागणी त्यांनी केली.
मागणी तर आमची आहेच, आमच्याकडे 7 आमदार आहे, त्यामुळे आमची मागणी पूर्वी होती, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे. त्यामुळे मेजॉरिटी नियमाप्रमाणे किंवा धोरणाप्रमाणे ज्यांचे आमदार जास्त आहे त्यांना पालकमंत्री पद मिळावं अशी सर्वसाधारणपणे अपेक्षा आहे. परंतु अपेक्षा जरी असली तर निर्णय घेण्याचे अधिकार माननीय मुख्यमंत्र्यांना आहे. मुख्यमंत्री त्यावर योग्य तो निर्णय घेतील. एक गोष्ट बरोबर आहे की स्थानिक माणूस हा पालकमंत्री असावा. सर्वसाधारणपणे कारण त्या जिल्ह्याचा आवाका माहिती असतो, कार्यकर्ते माहिती असतात, प्रश्न माहिती असतात.
नाशिकमध्ये 2027 मध्ये कुंभमेळा होणार आहे. त्यासाठी केंद्राकडून हजारो कोटींचा निधी मिळतो. त्यामुळे भाजप आणि राष्ट्रवादीत नाशिकच्या पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे नाशिकसह कुंभमेळ्याचंही पालकत्व कुणाकडे जाणार याचीच सर्वांना उत्सुकता लागली आहे. Bureau report, Saam TV news. रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद विकोपाला गेलाय. राजकीय अस्त झाला तरी चालेल, पण तटकरे कुटुंबाला पालकमंत्रीपद हे स्वीकारणार नाही असा इशाराच आमदार महेंद्र थोरवेंनी दिलाय. या संदर्भात नाराजी वरिष्ठांना कळवल्याचं देखील त्यांनी सांगितलंय.
आमच्याशी अशा पद्धतीने जर आमच्याशी विश्वासघात होणार असेल तर ते आम्ही खपवून घेणार नाही. भले आमचा राजकीय अस्त झाला तरी चालेल, परंतु आम्ही तटकरे फॅमिलीला स्वीकारणार नाही, हे जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी आज दिवसभरात आम्ही सांगतो. आम्ही भरत शेठना सुद्धा आणि वरिष्ठांना सुद्धा तशा पद्धतीने कळवलेलं होतं.
आणि या वादावर आता जयंत पाटलांची काय प्रतिक्रिया आपण पाहूया. रायगडच्या लाडक्या बहिणीवर अन्याय झाल्याचा खोचक टोला राष्ट्रवादीचे जयंत पाटलांनी आदिती तटकरेंना लगावलाय. तर पालकमंत्री पदासाठी हावरटपणा सुरू असल्याचं म्हणत आदिती तटकरेंनी गोगावलेंना डिवचलंय.
मंत्री असणारी लोकच रस्त्यावर जाळपोळ करण्यासाठी लोक उतरवतात आणि ज्या राज्यामध्ये पालकमंत्रीपदासाठी जाळपोळ होऊ शकते त्या राज्यात आपण जास्त काही बोलण्याची गरजच नाही. आणि आमच्या लाडकी बहीण रायगडची आहे, तिच्यावर अन्याय झालेला दिसतो एकंदरच पालकमंत्रीपदावर.
हे नक्की काय चाललंय, ह्याच्यात काही षडयंत्र आहे का? मुख्यमंत्र्यांना ह्याच्यात माहिती होतं की नाही हे आम्हाला अजून माहिती नाही, कुठेच स्पष्टीकरण आलेलं नाही आहे. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नाशिक आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदांना स्थगिती म्हणजे तिकडचे जे पालकमंत्री म्हणून नेमले होते त्यांचा अपमान तर आहेच, पण खास करून कुठेतरी कोणीतरी नाराज व्हायचं, कुठच्या तरी चेल्यांनी जाऊन रस्त्यावर टायर जाळायचे, रस्ता रोको करायचा आणि मग पालकमंत्री पदासाठी हावरटपणा, स्वार्थीपणा जो काही आहे, एक तर मंत्रिपदासाठी, नंतर पालकमंत्री पदासाठी.
पालकमंत्री पदावर स्थगिती आणली तरी नाशिकमध्ये ध्वजारोहण गिरीश महाजनच करणार आहेत, तर रायगडमध्ये आदिती तटकरेंच्याच हस्ते ध्वजारोहण होणार आहे. तसा GR सरकारकडून काढण्यात आलाय. रायगडमध्ये आदिती तटकरेंच्याच हस्ते ध्वजारोहण होणार आहे. पालकमंत्रीचा वाद समोर आलेला आहे. बीडच्या पालकमंत्री पदावरून देखील आता पंकजा मुंडेंनी आपली मनातली इच्छाच बोलून दाखवलेली आहे. बीडची लेक म्हणून बीडकरांची सेवा करायला मिळाली असती तर मला आनंद झाला असता, असं विधान पंकजा मुंडेंनी केलंय. तर पंकजा मुंडेंनी अप्रत्यक्षपणे आपली नाराजी बोलून दाखवल्याची चर्चा आहे, कारण पंकजा मुंडेंकडे जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आलंय.
आता मला बीडचं पालकमंत्री म्हणजे मी बीडची लेक आहे, बीडची सेवा करायची संधी मला मिळाली असती तर अजून आनंद झाला असता. बीडकरांनाही खूप आनंद झाला असता. माझा 5 वर्षाचा कार्यकाळ बीडच्या इतिहासातील सगळ्यात जास्त विकसनशील असा कार्यकाळ राहिलेला आहे, हे कोणत्याही विचारांचा व्यक्ती मान्य करेल. पण आता जे निर्णय झालेले आहेत त्या निर्णयांच्या बद्दल कुठली असहमती न दर्शवता जे आपल्याला मिळालेलं आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगलं काम करण्याच्या भूमिकेमध्ये मी तरी आहे.
राजकीय बातम्यानंतर आज दिवसभरातली एक महत्त्वाची घडामोड म्हणजे Akshay Shinde एन्काऊंटर प्रकरणाबाबतची. बदलापूरमधील शाळेत 2 चिमुकल्यांवर केलेल्या अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा एन्काऊंटर प्रकरणी पोलिसांना मुंबई हायकोर्टानं मोठा झटका दिलाय. चौकशी समितीच्या अहवालात नेमक्या काय धक्कादायक समोर आलंय आणि कोर्टानं पोलिसांवर काय कारवाई करण्याचे आदेश दिलेत त्यावरचा हा विशेष रिपोर्ट. अक्षय शिंदेचा एन्काऊंटर बोगस, शिंदेच्या एन्काऊंटरला पोलीसच जबाबदार. आपटेला वाचवण्यासाठी शिंदेचा एन्काऊंटर. बदलापूरमध्ये 12 ऑगस्ट 2024ला 2 अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा 23 सप्टेंबर 2024 रोजी पोलिसांनी केलेला एन्काऊंटर बोगस असल्याचं न्यायदंडाधिकाऱ्यांनी केलेल्या चौकशीत समोर आले. हा अहवाल उच्च न्यायालयात सादर करण्यात आला. मात्र या अहवालात नेमकं काय आहे पाहूयात. अक्षय शिंदेच्या एन्काऊंटरला 5 पोलीस जबाबदार. 5 पोलीस अधिकाऱ्यांविरोधात फौजदारी खटला चालवा. स्वसंरक्षणासाठी गोळीबार केल्याचा पोलिसांचा दावा संशयास्पद. बंदुकीवर अक्षय शिंदेच्या बोटांचे ठसे नाहीत. अक्षयवरील गोळीबार अन्यायकारक आणि संशयास्पद. अक्षय शिंदेनं कोणतीही गोळी चालवली नाही.
या अहवालाची मुंबई हायकोर्टानं गंभीर दखल घेतली आहे. कोर्टानं थेट पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. कोर्टानं काय ताशेरे ओढलेत ते पाहूयात. पोलीस कर्मचाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल करा. पोलीस कर्मचारी संजय शिंदे, निलेश मोरे, अभिजित मोरे, हरीश तावडेसह चालकावर गुन्हे दाखल करा. पोलीस अधिकाऱ्यांविरोधातील गुन्ह्याचा तपास कोणत्या यंत्रणेमार्फत करणार? 2 आठवड्यात भूमिका स्पष्ट करा, असे आदेश कोर्टानं राज्य सरकारला दिले. त्यामुळे विरोधकांच्या हाती आयतं कोलीत मिळाले. आपटेला वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा एन्काउंटर केल्याची शंका माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी व्यक्त केली. तर कोर्टाच्या निर्णयाविरोधात सुप्रीम कोर्टात जाण्याचे संकेत राज्य सरकारनं दिले.
ती आपटेला वाचवण्यासाठी तर अक्षय शिंदेचा फेक एन्काउंटर सरकारने करायला लावला का, हा आता प्रश्न त्यानिमित्तानं अनुत्तरित आहे. याची सखोल चौकशी झाली पाहिजे.
परंतु अर्थातच हायकोर्ट ही काही अंतिम ऑथॉरिटी नाही. आपल्याकडे सुप्रीम कोर्टाचा देखील पर्याय हा ओपन आहेच. ज्या वेळेला एखाद्या आरोपी पोलिसांवरती गोळी झाडत असेल आणि त्याला एन्काउंटर म्हणून, म्हणजे काउंटरला एन्काउंटर म्हणून ज्यावेळेला तिथे सेल्फ डिफेन्समध्ये जर का फायरिंग केली गेली असेल तर अर्थातच पोलिसांवरती अन्याय होऊ नये ही आमची भूमिका तर असणारच आहे.
आता अक्षयचा एन्काउंटर कुणाला वाचवण्यासाठी करण्यात आला, की रॉबिन हुड प्रतिमा बनवण्यासाठी पोलिसांनी स्वतःहून एन्काउंटर केला, की कुणाला तरी राजकीय फायदा व्हावा यासाठी हा एन्काउंटर घडून आणला, असे अनेक प्रश्न आता उपस्थित होत आहेत. Bureau report, Saam TV news.
स्वतः मुंबई उच्च न्यायालयाने अक्षय शिंदेच्या एन्काउंटरला बनावट ठरवल्याने अनेक प्रश्न आता उपस्थित झाले आहेत. नेमकं कोणाला वाचवण्यासाठी हा एन्काउंटर केला गेला की मग राजकीय फायद्यासाठी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा एन्काउंटर घडवून आणला गेला, असा प्रश्न देखील आता उपस्थित झाला आहे. सचिन गाडसह bureau report, Saam TV, Mumbai.
आता कोर्टाच्या आदेशावर संजय राऊतांनी देखील एक सवाल केला की राजकीय फायद्यासाठी अक्षय शिंदेची हत्या झाली का, असा सवाल ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी केलाय. त्यावेळी फडणवीस गृहमंत्री होते आणि त्यांना अंधारात ठेवून हा एन्काउंटर झाला का, असा सवाल देखील राऊतांनी विचारलाय.
विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून राजकीय फायद्यासाठी त्याची हत्या केली का? गृहमंत्री देवेंद्र फडणवीस होते, त्यांना अंधारात ठेवून हा प्रकार झाला अशी माझी माहिती आहे. सध्या गेम करण्याचं प्रकरण खूप वाढलेलं आहे. गेल्या 15-20 दिवसामध्ये प्रत्येक जण पक्षा, त्या सरकारमध्ये 3 पक्ष आहेत, अगदी मंत्रिमंडळ विस्तारापासून मुख्यमंत्री पदापासून पालकमंत्री पदापर्यंत एकमेकांचे गेम सुरू आहेत आणि एक दिवस मोठा गेम कोणाला तरी वाजणार आहे.
Akshay Shinde एन्काऊंटरवरून विरोधकांनी सरकारवर जोरदार टीका केली. तेव्हाच्या सरकारला स्वतःची इमेज रॉबिनहुड म्हणून करायची होती असं आमदार जितेंद्र आव्हाडांनी म्हटलंय. तर पोसलेले भक्षक वाचवण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं विधान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी केले.
हत्या, हत्या, निर्घृण हत्या आणि त्याला जबाबदार पोलीस नाही. या पोलिसांच्या डोक्यात भणवणारे कोण हे शोधून काढा, त्यांना आदेश देणारे कोण हे शोधून काढा. त्यामुळे अक्षय शिंदेला तुम्ही नाहक मारलात, कारण का तुम्हाला ह्याच्यातले मेन जे गुन्हेगार आहेत, ज्यांनी मेन हे बलात्कार केले आहेत, त्यांना लपवायचं होतं.
पोसलेले भक्षक जे होते त्यांना वाचवण्यासाठी सरकारने जे काही प्रयत्न त्या ठिकाणी करता आलेत ते त्यांनी केलेत आणि म्हणून आता बंदुकीच्या स्टिकरवर जे काही त्यांच्यामध्ये फिंगरप्रिंट जे आपल्याला चुकीचे आहेत असं सांगण्यात येतात, त्यांचा नव्हता अशा पद्धतीने ते सांगतात आहे. हे खऱ्या अर्थानं सरकार बदलापूर प्रकरणाला खरी गोष्ट जनतेसमोर येऊ देत नाही आणि आरोपींना त्या ठिकाणी वाचवण्याचा सरकार प्रयत्न करताना आपण पाहतो आहे.
आणि विरोधकांच्या आरोपाच्या पार्श्वभूमीवर आता गृहराज्यमंत्र्यांनी काय प्रतिक्रिया दिली आपण पाहूया. Akshay Shinde संशयास्पद चकमक प्रकरणात गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी अजब तर्क मांडलाय. पावसामुळे Akshay Shinde याचे बंदुकीवरील ठसे गेले असावेत असं योगेश कदम यांनी म्हटलंय. पोलीस आरोपीला वाचवण्याच्या धावपळीत होते, त्यावेळी पाऊस होता असं देखील योगेश कदम यांनी सांगितलं.
एन्काउंटर केलेला असल्यामुळे तिथे ह्या काही गोष्टी करण्यासाठी काही तिथे वेळ मिळाला नाही आणि त्या व्यक्तीला वाचवण्याकरिता हॉस्पिटलला घेऊन जाईपर्यंत काही तिथे एव्हिडन्स कदाचित राहिले नसतील आणि म्हणून जे काही फॉरेन्सिकच्या अहवालामध्ये देखील जे आलं आहे की पावसामुळे ते काही तिथे गन पावडर किंवा फिंगरप्रिंट्स वगैरे तिथे आढळले नाहीत.
याच प्रकरणातील आणखीन एक बातमी. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या घरावर बँकेनं जप्तीची नोटीस लावलेली आहे. आता अक्षयचे वडील अण्णा शिंदे यांनी खासगी बँकेकडून 2.5 लाखांचं कर्ज घेतलं होतं, पण कर्जाचे हप्ते थकल्यामुळे बँकेने ही जप्तीची नोटीस लावली. अत्याचार प्रकरणानंतर अक्षय शिंदेच्या घराची तोडफोड झाली, त्यामुळे बदलापूर सोडून ते अज्ञात ठिकाणी आता वास्तव्याला गेले. नोटीस लावल्यापासून 60 दिवसात थकीत 2,16,000 रुपये रकमेचा भरणा करा, अन्यथा मॉर्गेज म्हणून दाखवलेलं त्यांचं घर ताब्यात घेऊन जप्त केलं जाईल असं या नोटीशीमध्ये उल्लेख आहे. पुढची बातमी आता काँग्रेसच्या गोटातून. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांची मुलगी आणि युवक काँग्रेसच्या प्रदेश सरचिटणीस शिवानी वडेट्टीकर यांच्यासह महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसमधील सुमारे 60 पदाधिकाऱ्यांना आता जबाबदारीतून कार्यमुक्त करण्यात आले.
नागपूरमध्ये रविवारी मोहन भागवत यांच्या वक्तव्याविरोधात युवक काँग्रेसनं आंदोलन केलं होतं. पण या आंदोलनाला शिवानी वडेट्टीवार, काँग्रेसचे आमदार विकास ठाकरे यांचा पुत्र केतन ठाकरे, प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस अनुराग भोयर यांच्यासह जवळपास 60 जण गैरहजर होते. त्यामुळे त्यांच्यावर कारवाई करण्यात आली.
काय सांगाल, कुणाल राऊत यांनी ही कारवाई करून घेतली की नेमकं काय झालं?
ज्या प्रभारीने आम्हाला काल पदमुक्त करायचं पत्र काढलं, त्या प्रभारीने प्रदेश कार्यकारिणीची मीटिंग कुणाल राऊतनी 15 जानेवारीच्या आत घ्यावी असं 6 जानेवारीला तर आमच्या ऑफिशियल ग्रुपमध्ये टाकलं. कुणाल राऊत यांनी का नाही घेतले असं त्याचं माझं उत्तर आहे. ते विदेशात मग्न होते, मौज मस्ती करत होते, त्यांना पक्षासाठी वेळ नाही का? कुणाल राऊत यांनीच पहिले असं उत्तर दिलं पाहिजे, स्वतः राजीनामा देऊन युवक काँग्रेसच्या बाहेर पडलं पाहिजे, सामान्य युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे त्यांनी.
आता पुढच्या रिपोर्टकडे. माजी मुख्यमंत्री Uddhav Thackeray यांनी थेट सिल्वर ओक गाठल्यामुळे राजकीय विश्वात पुन्हा एकदा नव्या समीकरणांची चर्चा सुरू झाली. ठाकरेंनी पवारांसोबत 1.5 तास नेमकी काय चर्चा केली? काँग्रेसमध्ये मरगळ आल्यामुळे ठाकरे पवारांनी काही नवा प्लॅन केलाय का? यावरचा हा विशेष रिपोर्ट.
पवार ठाकरेंची स्वतंत्र आघाडी, सिल्वर ओकवर काय शिजलं? 1.5 तासाच्या बैठकीत काय ठरलं? विधानसभा निवडणुकीतील मविआच्या सुमार कामगिरीनंतर मविआच्या अस्तित्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित झालं होतं. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी मविआत पडद्यामागे बऱ्याच घडामोडी घडतायत. त्यातच शिवसेना नेते Uddhav Thackeray यांनी राष्ट्रवादीचे नेते शरद पवारांची भेट घेतली. सिल्वर ओकवर तब्बल 1.5 तास ही बैठक चालली. त्यामुळे या बैठकीत नेमकं काय शिजलं आणि काय ठरलं याबाबत राजकीय वर्तुळात चर्चा झाली नसती तरच नवल. या बैठकीला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार रोहित पवार, शिवसेना खासदार Sanjay Raut, युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य ठाकरे उपस्थित होते. आगामी महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतीच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढवण्याचा निर्णय ठाकरेंच्या शिवसेनेनं घेतला. त्यामुळे महाविकास आघाडीत फूट पडल्याच्या चर्चा रंगल्या. यावर शरद पवारांनीही नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर ठाकरे आणि पवार भेट पार पडल्यानं चर्चांना उधाण आलंय. याबाबत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटलांनी साम टीव्हीला माहिती दिली.
शेवटी तिन्ही पक्षाचे विधानसभेचे सदस्य, विधान परिषदेचे सदस्य यांना घेऊन भविष्यकाळात योग्य वेळी बैठक होईल. सगळ्यांच्या तारखा बघून काँग्रेस पक्षाशी बोलायचं अजून त्यांना, त्यांच्याशी सगळ्यांशी एकत्रित एक बैठक काहीतरी होईल, पण काय त्याची अर्जन्सी लगेच नाही आहे, 10-12 दिवसात काहीतरी होईल.
मला आत्ताच जयंत पाटलांचा फोन आला. हे जे काही वावडे उठवले जातात की महाविकास आघाडीमध्ये सगळे प्रॉब्लेम आहेत, कुठलेही प्रॉब्लेम नाही. उद्या संध्याकाळी आम्ही मुंबईमध्ये तिघेजणं बसू.
विधानसभेचे निकाल लागल्यापासून पवारांच्या राष्ट्रवादीच्या आणि ठाकरे गटाच्या स्वतंत्र बैठका झाल्या, मात्र तिन्ही पक्षांची एकही बैठक झालेली नाही. यावरून ठाकरे गट आणि राष्ट्रवादीनं काँग्रेसला लक्ष्य केलं होतं. विशेष म्हणजे काँग्रेसनं स्वपक्षीयांचीही साधी बैठक घेतलेली नाही. काँग्रेसमध्ये आलेली मरगळ पाहता ठाकरे आणि पवारांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी आपली वेगळी रणनीती तर आखलेली नाही ना, याचीच आता चर्चा रंगली आहे. Bureau report, Saam TV.